मित्रांनो, कधी तुम्ही अनुभवलेलं आहे का असं नातं जिथे रक्ताचा काही संबंध नाही, पण तरीही जीव ओवाळून टाकावा असं वाटतो? कोणताही मोबदला न मागता फक्त तू आहेस ना पुरे आहे असं सांगणारा एक माणूस, रडताना तुमच्याजवळ गप्प बसणारा आणि हसताना तुम्हाला हसवणारा, हो तोच तो मित्र जो आयुष्याच्या प्रत्येक वळणावर देवासारखा सावली बनून उभा असतो. कधी नाव न घेता येणारा, पण आठवणीतून कधीच जात नसलेला. आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे ज्याच्यामुळे आपण आजही माणूस आहोत, जिवंत आहोत, हसतोय, चालतोय. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, जरा डोळे मिटा आणि आठवा तो मित्र जो तुमच्यासोबत खिडकीतून टपून डबा खायचा, तो जो तुझं नाव सांगितल्याशिवाय शिक्षकांना शिक्षा घ्यायला लावत नसे, तो जो तुझं रडणं पाहून स्वतःही चुपचाप बाजूला रडायचा. मैत्री म्हणजे एक अशी ऊब जी वाऱ्याचा झोत असूनही आपल्याला सुरक्षित ठेवते. मैत्री म्हणजे अशी सावली जी उन्हात उभी असतानाही आपली साथ सोडत नाही. शाळेतील मैत्री, कॉलेजमधली धडपड, फिरायला गेलेली गँग, रात्री उशिरापर्यंत चाललेला कॉल आणि काय झालं रे ह्या एका प्रश्नावर मन मोकळं करणारे मित्र, याच गोष्टी आपलं आयुष्य सुंदर करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मैत्री साजरी करणे म्हणजे एक दिवस गुलाब देणे किंवा स्टोरी टाकणे नव्हे. मैत्री म्हणजे त्याच्या यशावर मनापासून आनंदी होणं, त्याच्या अपयशात त्याच्या शेजारी खंबीरपणे उभं राहणं, त्याचं दुःख ऐकून कसं झालं रे न विचारता फक्त म्हणणं मी आहे ना. कधीकधी आपल्याकडे खूप मित्र असतात, पण खऱ्या मैत्रीची ओळख फक्त कठीण प्रसंगीच होते. किती वेळा असं झालंय की सगळं जग आपल्याला विसरतं, पण एक मित्र फक्त कसा आहेस रे असं विचारून आपल्या हृदयात पुन्हा प्रकाश आणतो. खरं तर मैत्री म्हणजे नात्यांची परीक्षा नव्हे, ती वेळेशिवाय जपलेली भावना असते, ती कुठल्याही अपेक्षेशिवाय दिलेली साथ असते. आजच्या सोशल मीडियाच्या दुनियेत आपण फ्रेंडलिस्ट वाढवतोय, पण खरी मैत्री कुठेतरी हरवत चालली आहे. कधी व्हॉट्सॲपवर मेसेज येतो, पण हृदयात संवाद हरवला आहे. मैत्रीत सीनपेक्षा फेल्ट होणं जास्त महत्त्वाचं असतं. खरं सांगा, एक असा मित्र आहे ना तुमच्याकडे जो आज दूर गेला असेल, पण आजही त्याची आठवण आली की डोळे भरून येतात. मैत्री ही वेळ, अंतर, जात, धर्म या सगळ्यांपलीकडची भावना आहे. ती नातं नाही, ती एक जिव्हाळा आहे, एक संस्कार आहे. तुम्हाला माहिती आहे का, जीवनात कधीही असा क्षण येऊ शकतो जेव्हा पैसा, प्रसिद्धी किंवा यश उपयोगी पडत नाही, पण एखादा खरा मित्र मात्र त्या अंधारात एक दिवा बनून उभा राहतो. म्हणूनच आज या फ्रेंडशिप डेच्या दिवशी फक्त स्टेटस टाका म्हणून नाही, तर कोणीतरी हरवलेला मित्र शोधा, कॉल करा, त्याच्यासोबत बोला. मैत्री ही जगण्यासाठी लागणारी एक अमूल्य गोष्ट आहे. ती विकत मिळत नाही, मागताही येत नाही, ती आपोआप भेटते आणि योग्य लोकांकडूनच जपली जाते. मैत्रीचं खरं मोल शब्दांमध्ये सांगता येत नाही, ती केवळ अनुभवली जाते. कधी हसवते, कधी रडवते, पण नेहमी सोबत असते. आणि हो, कॉमेंटमध्ये तुमच्या आयुष्यातल्या त्या खास मित्राचं नाव नक्की लिहा ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य सुंदर झालं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका हृदयस्पर्शी गोष्टीसह. तोपर्यंत मैत्री जपा, नातं जपा, कारण हेच आयुष्याचं खरं सौंदर्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.